हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपण ऑर्डर कराडमध्ये कुठं कुठे दिल्या त्या पाहूया. आजची आपली ऑर्डर होत्या बऱ्यापैकी बन्सल क्लासेसमध्ये आणि कृष्ण हॉस्पिटल आणि श्रीराम बाजार कार्वे नाक्यावरचा. मी आता एका महिलेविषयी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. आपल्या बन्सल क्लासेसमधल्या सर्वेसर्वा म्हणजे कुंभार मॅडम. कुंभार मॅडम अतिशय छान स्वभावाला आणि खूप सपोर्टिव्ह. त्यांनी मला त्यांच्या म्हणजे बन्सल क्लासेसमधल्या खूप ऑर्डर दिल्या आणि त्यांनी त्यांच्या मैत्रिणीलाही सांगितलं की दीपालीच किचनमधल्या ऑर्डर्स खूप छान असतात, पदार्थ खूप छान असतात, तूही नक्की घे. आपलं हे त्यांनी वडूजलाही माझी ऑर्डर पाठवली. त्याच्यानंतर SMS स्कूलमध्ये तिथल्या स्टाफवर त्यांच्या एका मैत्रिणीला सांगितलं, तिथला स्टाफही माझ्या ऑर्डर घेतो. खरं सांगायचं तर धंद्यामध्ये आपण ग्राहकाला देवासमान दर्जा देतो. ग्राहक आहेत तर धंदा आहे. ग्राहकांची कदर नाही केली तर धंदा आपली कधीच कदर करत नाही. या 2-3 वर्षात या कामाने मला एक नक्कीच गोष्ट शिकवली. कामात जर प्रामाणिकपणा असेल आणि आपले पदार्थ जर क्वालिटी असतील तर आपल्याला ऑर्डर कुठूनही येतात. आपल्याला स्वतः जाहिरात करायची गरजच पडत नाही. आपले जे ग्राहक आहेत तेच लोकांना सांगतात की यांचे पदार्थ खूप छान आहेत. एक व्यक्ती आपल्याला ग्राहक किती देऊ शकते ते बघा. जवळजवळ कुंभार मॅडमनीच मला 10 ते 15 ग्राहक वाढवून दिले. जर प्रत्येक व्यक्तीशी, प्रत्येक ग्राहकाबरोबर आपण एवढं छान बोललो किंवा त्यांना आपले पदार्थ एवढेच आवडले तर ते आपल्याला कितीही ग्राहक देऊ शकतात. म्हणून ग्राहक हा खूप महत्त्वाचा असतो. जवळजवळ आमच्या कराडमधल्या माझ्या 10 ते 15 महिला ग्राहक आहेत, पण त्यांनी त्यांच्या 10 ते 15 महिला ग्राहकांना मला जोडून दिलं आहे. म्हणजे आपल्याला एक ग्राहक ही खूप महत्त्वाचा असतो. त्याच्याकडे जर आपण पुरेपूर लक्ष दिलं, त्यांच्या ऑर्डर्स जर आपण वेळेत दिल्या तर ते पुढच्या लोकांनाही सांगतात की यांची क्वालिटी अप्रतिम आहे आणि आपली क्वालिटीही अप्रतिम आहे आणि आपली क्वांटिटीही खूप असते. त्यामुळे पुढचा ग्राहक कधी आपल्या बरोबर नाराज होतच नाही. मी माझ्या प्रत्येक ग्राहकाबरोबर खूप प्रामाणिक असते. म्हणजे माझ्या पदार्थात कुठल्याच कधीच तुम्हाला कुठलाही खोट मिळणार नाही. माझे सर्व ग्राहक संतुष्ट होऊन जातात किंवा म्हणतात की तुमचा एक लाडू जरी सकाळी आम्ही खाल्ला तरी आम्हाला दिवसभर किंवा दुपारपर्यंत भूक लागत नाही. एवढा छान आणि एवढा सुंदर अगदी घरगुती तुपातला तुमचा लाडू असतो. असं ऐकलं की अगदी म्हणजे मनापासून खूप बरं वाटतं. आपल्याला खूप लोकांनी अभिप्रायही दिला आहे. तो अभिप्रायही माझ्या यूट्यूब चॅनलवर मी टाकणार आहे किंवा टाकलेले आहेत बऱ्यापैकी व्हिडिओ, तेही तुम्ही बघा. आणि आपले खूप कस्टमर असे आहेत की दिवाळीला सांगतात की महिनाभर आधीच आमचा ॲडव्हान्स घ्या, पण दिवाळीला सगळं प्रोडक्ट तुमचंच हवं आहे आम्हाला, आम्हाला तुम्ही नाही म्हणायचंच नाही, असं एवढा विश्वास लोकं दाखवतात. त्यावेळी खूप बरं वाटतं, पण त्यावेळी डोक्याला ताणही खूप येतो की आपल्याला एवढ्या ऑर्डर आहेत, मग त्या आपण कशा पूर्ण करणार किंवा आपण त्या पोच कशा करणार.
असं म्हटलं जातं की एखादा पदार्थ खूप छान किंवा सुंदर दिसला की तो खावासा वाटतो. हा लाडूही माझा तसाच आहे. अगदी दिसताना एवढा सुरेख आणि एवढा छान दिसतो की लोक त्याच्या बघता क्षणीच प्रेमात पडतात. एवढा छान आणि एवढा सुंदर लाडू आमचा लागतो, लोक आवडीने घेतात. आता आपण 700 रुपये किलो रेट केला आहे तरीही लोक घेतात, मागवतात. 4-4 दिवस थांबतात आपल्या ऑर्डर्स येईपर्यंत, पण म्हणतात तुम्हीच द्या. कराडमध्ये अशा बऱ्याचशाच ठिकाणी माझ्या ऑर्डर्स जातात. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.